या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नितीन गडकरींना रोडकरी म्हणतात यात काहीच वावगे नाही. गल्लीपासून दिल्लीपर्यंत नव्हे तर पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत आणि कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत जिथे पाहावे तिथे महामार्गाची कामे सुरूच आहेत. देशामध्ये सध्या तब्बल 1,46,000 किलोमीटर एवढ्या प्रचंड लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बनवण्यात आले आहेत. यामध्ये विशेष म्हणजे देशात सर्वाधिक लांबीचे 18,459 किलोमीटर रस्ते महाराष्ट्रात आहेत. राष्ट्रीय महामार्गाचे महाराष्ट्रात एकूण 70 टोल नाके आहेत. त्यामुळे रस्ते बनवण्यात Maharashtra नंबर 1, उत्तर प्रदेश क्रमांक 2 तर राजस्थान क्रमांक 3 वर आहे. सोलापुरात देखील नितीन गडकरी यांच्यामुळेच तब्बल 28,000 कोटी रुपये खर्चून सर्व महामार्गांचे चौपदरीकरण केले आहे. त्यामुळेच देशभराचे दळणवळण सोयीस्कर झाले आहे. आता पालखी मार्गावरील हडपसर ते दिवेघाट हा रस्ता चौपदरीकरण करण्यास 792 कोटी रुपयांच्या निधीला गडकरी यांनी मंजुरी दिली आहे. गडकरी यांच्यामुळेच शेतीचे भाव दुप्पट तिप्पट झाले आहेत. भूसंपादनापोटी शेतकऱ्यांना मोठी रक्कम मिळाली. यामुळेच सर्वत्र गावांचा चेहरामोहरा बदलू लागला आहे. विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी दिली माहिती. म्हणाले, गड्डा यात्रेदरम्यानच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा Solapur दौरा असेल.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
सोलापुरातील इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियमवर 5 ते 8 जानेवारी दरम्यान होणार Maharashtra विरुद्ध मणिपूर रणजी क्रिकेट सामना. उजनी धरणातून कॅनॉलद्वारे सोडण्यात येणारे पाणी 40 दिवसानंतर अखेर आजपासून करण्यात आले बंद. धरणातील पाणीसाठा अवघा 22.82%. दामदुपटीच्या आमिषाने बार्शीमध्ये करण्यात आली 14 लाखांची फसवणूक. सुलताना शेख या महिलेसह दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. गेल्या 15 वर्षात सरकारने शेतकऱ्यांना दिली तब्बल 28,709 कोटी रुपयांची कर्जमाफी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Maharashtra त जानेवारी 2023 ते 31 ऑक्टोबर 2023 या 10 महिन्यात 2478 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची शासनाने दिली माहिती. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी राज्य सरकार केंद्राकडे शिफारस करणार, मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आश्वासन. Solapur जिल्ह्यातील 87 लाख कागदपत्रांची तपासणी केल्यावर आढळले 49,000 कुणबी नोंदीची कागदपत्रे. समृद्धी महामार्गावरून वर्षभरात तब्बल 60 लाख वाहने, टोलच्या माध्यमातून मिळाले 421 कोटी रुपये. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाजवळ भिवंडी येथे उभारले जाणार 50 एकरावर आंतरराष्ट्रीय क्रिकेट मैदान. MSRDCची 60 वर्षे भाडेतत्वावर देणार जागा. पुण्यातील पिंपरी तळवडे येथील स्पार्कल कॅन्डल कंपनीत झालेल्या स्फोटात आजवर 11 जणांचा मृत्यू. संसदेतील सुरक्षाभंग करत आत घुसणाऱ्या चौघांवर दहशतवादी विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. आरोपींसाठी पोलिसांनी मागितली 15 दिवसांची कोठडी. न्यायालयातून 7 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर. भारतीय लष्कराने पूर्व सिक्कीममध्ये उंच बर्फाळ ठिकाणी अडकलेल्या 1217 पर्यटकांची केली सुटका. 22 डिसेंबर रोजी दिल्लीत होणार बंजारा समाजाचे महाअधिवेशन, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची माहिती.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मराठा समाजाच्या OBC प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी करणारी याचिका ॲडव्होकेट रावसाहेब पाटील यांनी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे केली दाखल. तळेगाव येथील MIDCमध्ये 220 कोटी रुपये खर्चून जपानची मित्सुबिशी इलेक्ट्रिकल इंडिया कंपनी उभारणार 40,000 चौरस मीटर जागेवर आधुनिक उत्पादने बनवणारा कारखाना. जानेवारी महिन्यापासून भाजप, शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्या महायुतीचे होणार जिल्ह्या जिल्ह्यात एकत्र मेळावे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज स्थानकासमोरील राज्य प्रशिक्षण व्यवसाय शिक्षण संस्था दुसऱ्या जागेत हलवली जाणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांच्या विरोधात सुरू होणार महाभियोग चौकशी.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातील 312 कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी आरोपी कमलाकर टाकवळे याला 5 महिन्यानंतर जामीन मंजूर. MPSC मार्फत 2024 मध्ये घेतल्या जाणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांचे संभाव्य वेळापत्रक जाहीर. ब्राह्मण समाजासाठी स्थापन करण्यात आले आता स्वतंत्र परशुराम आर्थिक महामंडळ. प्रसिद्ध गायक मोहम्मद रफी यांची येत्या 24 डिसेंबर रोजी होणार जन्मशताब्दी, Maharashtra शासन साजरी करणार. कर्नाटकातून Maharashtra ला पाणी मिळावे यासाठी केला जाणार Maharashtra कर्नाटक पाणी वाटप करार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.